गाडी तर सगळे चालवतात, पण अशी कोणती गाडी आहे जिचं नाव ऐकताच डोळ्यासमोर फक्त पैसा, पॉवर आणि प्रेस्टिज येतं? येस, तीच. मी बोलतोय रोल्स रॉयस गाडीबद्दल. रोल्स रॉयस गाडी एक श्रीमंती, एक दरारा आणि एक स्वप्न. ही गाडी केवळ एक कार नसून प्रतिष्ठा, राजेशाही आणि यशाचं सर्वोच्च शिखर मानली जाते. ही गाडी म्हणजे श्रीमंतीचं प्रदर्शन नाही, तर ती एक स्टेटस सिम्बॉल बनलेलं आहे. आजच्या तरुणाईसाठी ही गाडी म्हणजे एक स्वप्न आहे, एक जिद्द आहे. ही नुसती गाडी नाहीये, एक मुव्हिंग एम्पायर आहे. जगात गाड्यांचे हजारो ब्रँड्स आहेत, पण रोल्स रॉयसचं विश्वच काही वेगळंच आहे. तुम्ही कितीही मोठे बिझनेसमॅन असा, जोपर्यंत तुमच्या गॅरेजमध्ये त्या स्पिरिट्स ऑफ एक्स्टॅसीचा लोगो असलेली कार उभी राहत नाही, तोपर्यंत तुमची श्रीमंती अर्धीच मानली जाते. पण एकेकाळी याच गाडीनं भारताच्या एका राजाला अपमानित केलं होतं. तो अपमान फक्त त्या राजाचा नव्हता, तर संपूर्ण भारताचा होता. त्यानंतर त्या राजानं जे केलं त्या घटनेनं रोल्स रॉयस कंपनीची जगभर नाचक्की झाली होती. राजानं हा अपमानाचा बदला कसा घेतला, ब्रिटिशांचा माज कसा उतरवला, त्या गाडीची नाचक्की झाल्यावर परिणाम काय झाले, याचीच गोष्ट सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. भारतात सुद्धा एक असा काळ होता जेव्हा भारतातले सगळे राजघराणे हे श्रीमंतीच्या बाबतीत इंग्रजांना मागे टाकायचे. मग ती गोष्ट हिरे, सोनं नाणं, पैसा अडका असो वा गाड्यांच्या बाबतीत असो. अशाच पद्धतीनं भारतातले राज्यकर्ते राजे हे श्रीमंती दाखवण्यात कोणासमोरच झुकत नसत. असाच एक राजा होता अलवरचे महाराजा जयसिंग प्रभाकर. त्यांनी त्यांच्या श्रीमंतीच्या जोरावर रोल्स रॉयस कंपनीला गुडघे टेकायला भाग पाडलं होतं. काळ होता 1920 सालचा. भारतापासून लांब राहून महाराजा जयसिंग हे लंडनमध्ये थोड्या दिवसांसाठी स्थायिक झाले होते. लंडनमध्ये फिरत असताना त्यांना एकदम साध्या वेशात राहण्याची सवय लागली होती. त्यांचं राहणीमान इतकं साधं होतं की त्यांच्यासोबत सुरक्षा रक्षकही नसत. असंच एक दिवशी कुठलाही बडेजाव न करता राजे लंडनच्या रस्त्यावरून फिरत होते. चालता चालता त्यांची नजर एका चकचकीत शोरूमवरती पडली. ते शोरूम होतं रोल्स रॉयस कंपनीचं. आता रोल्स रॉयस म्हणजे काय साधी सुधी गाडी नाहीये. त्या काळात सुद्धा तिची मोठी शान होती. महाराजांना गाड्यांचा भारी नाद, म्हणून ते उत्सुकतेपोटी त्या शोरूमच्या आत शिरले. महाराजांच्या अंगावर साधे कपडे बघून तिथल्या एका गोऱ्या सेल्समनला वाटलं की हा कोणतरी साधा भारतीय माणूस आहे. महाराजांनी त्याला एका गाडीची किंमत विचारली आणि त्या गाडीबद्दलची बारीक सारीक माहिती विचारली. पण त्या गोऱ्या साहेबाचा अहंकार इतका मोठा की त्यानं महाराजांकडे बघून नाक मुरडलं. त्याला वाटलं या साध्या वेशातल्या माणसाच्या खिशात पैसे नसतील तरी हा एवढ्या मोठ्या गाडीची चौकशी कशाला करतोय. त्यानं आदराने उत्तर द्यायचं सोडून महाराजांचा तिथं अपमान केला. जयसिंग महाराजांच्या ही गोष्ट जिवारी लागली. ते लागलीच तिथून बाहेर पडले. त्यानंतर महाराजांनी स्वतःची ओळख करून देण्याचा प्रयत्न केला नाही. महाराजा जयसिंग यांचं घराणं हे साधं घराणं नव्हतं. ते वंश परंपरेनुसार त्यांच्याकडे खूप श्रीमंती होते. या घडलेल्या घटनेनंतर त्यांना शोरूम मधल्या गोऱ्या नोकरासोबत हुज्जत घालू वाटली नाही. ते तिथून शांतपणे बाहेर पडले आणि बाहेर येऊन विचार करू लागले. त्याच विचारात ते हॉटेलवरती आले, पण त्यांच्या मनात त्या अपमानाची आग धगधगत होती. त्यांनी अपमानाचा बदला घेण्याची एक आगळी वेगळी योजना आखली. त्यांनी ठरवलं की या गोऱ्याला त्याची जागा दाखवून द्यायचीच. लगेच आपल्या माणसांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की जा आणि त्या शोरूममध्ये गोऱ्या नोकराला निरोप द्या की अलवरचे महाराजा गाड्या बघायला आणि विकत घ्यायला येत आहेत.
ही बातमी शोरूममध्ये पोहोचली तेव्हा तिथल्या व्यवस्थापनाची धावपळ उडाली. एका मोठ्या भारतीय राजाचं स्वागत करण्यासाठी त्यांनी रेड कार्पेट अंथरलं. काही तासांपूर्वी ज्या माणसाला बाहेर हकललं होतं तोच माणूस जेव्हा पूर्ण राजेशाही थाटात अंगावर मौल्यवान दागिनं आणि डोक्यावर जरतारी फेटा बांधून शोरूममध्ये पोहोचला तेव्हा ब्रिटिश कर्मचाऱ्यांचे डोळे टिपले. महाराजांनी तिथे उभ्या असलेल्या 6 ते 7 गाड्यांची पाहणी केली आणि कोणताही विचार न करता त्या सगळ्या गाड्या विकत घेतल्या. त्यांनी सगळी रक्कम रोख स्वरूपात चुकती केली आणि गाड्या भारतात पाठवण्यासाठी व्यवस्था करायला सांगितली. त्यांनी दिलेल्या आदेशानुसार इंग्रजांनी लगेच गाड्या भारतात पाठवण्यास सुरुवात केली. या गाड्या भारतात पोहोचल्यानंतर या अपमानाची खरी किंमत इंग्रजांना मोजावी लागली. रोल्स रॉयस ही आलिशान गाडी भारतात अलवर येथे पोहोचली तेव्हा जयसिंग महाराजांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला. त्या एका निर्णयामुळे रोल्स रॉयस कंपनीच्या पायाखालची जमीन सरकली. लंडनच्या रोल्स रॉयस शोरूममधून जितक्या गाड्या त्यांनी मागवल्या होत्या त्या सगळ्या गाड्या त्यांनी नगरपालिकेच्या स्वाधीन केल्या आणि तिथल्या नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांना आदेश दिला की ही रोल्स रॉयस आलिशान गाडी याचा वापर कचरा उचलण्यासाठी आणि रस्ते झाडण्यासाठी करण्यात यावा. त्यानंतर लंडनमध्ये चालणारी सगळ्यात महागडी गाडी ही भारतामध्ये कचरा वाहण्यासाठी चालू लागली. रोल्स रॉयस गाडीच्या पुढच्या बाजूला झाडू बांधलेले असायचे. ही कचरा वाहणाऱ्या रोल्स रॉयसची गोष्ट जगभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे रोल्स रॉयस कंपनीची जगभर नाचक्की झाली. राजाच्या एका अपमानामुळे संपूर्ण कंपनीची प्रतिष्ठा धुळीला मिळाली होती. त्या काळी श्रीमंत लोकांनी ही गाडी विकत घेणं बंद केलं होतं. त्यांना वाटायचं की आम्ही जर गाडी चालवली तर लोक त्याची तुलना कचरा उचलणाऱ्या गाडीसोबत करतील. कंपनीचे उत्पन्न घटलं आणि शेवटी कंपनीला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यानंतर रोल्स रॉयस कंपनीनं अलवरचे राजा जयसिंग यांना जाहीर माफीनामा पाठवला. त्या पत्रात विनंती केली की कृपया आमच्या गाड्यांमधून कचरा उचलणं बंद करा आणि सोबत त्यांनी राजाला आणखी एक 6 गाड्या भेट म्हणून द्यायचं आश्वासनही दिलं. राजा जयसिंग यांनी मोठ्या मनानं त्यांचा माफीनामा स्वीकारला आणि गाड्यांच्या कचरा उचलण्यासाठीचा वापर थांबवला. या अपमानाच्या बदल्यातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की श्रीमंती ही केवळ पैशात नसते, ती स्वाभिमानात असते. एखाद्याच्या कपड्यावरून किंवा गरिबीवरून त्याचा अपमान करणं हे नेहमीच महागात पडतं. रोल्स रॉयस आजही एक मोठी कंपनी आहे, पण राजा जयसिंह यांनी त्यांना दाखवून दिलं की भारताची अस्मिता ही कुठल्या ब्रँडपेक्षा मोठी नाहीये. ही गोष्ट आजही सांगते की भारतीय राजांची श्रीमंती ही केवळ पैशात नव्हती, तर ती त्यांच्या अढळ स्वाभिमानात आणि भव्य जीवनशैलीत वसलेली होती. माणसाचं साधेपण हे त्याचं कर्तृत्व नसून ते फक्त बाहेरून दिसणारं रूप असतं. खरं कर्तृत्व हे त्याच्या जगण्यात आणि राहण्यात असतं. तुम्हाला राजा जयसिंग यांच्या या स्वाभिमानी गोष्टीवर काय वाटतंय? अशाच काही घटना तुम्हाला माहिती आहेत का? त्याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या विशेष बारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.